नमस्कार मंडळी, मी अमृता, Amruta's Tasty Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेली आहे एकदम क्रंची अशी स्नॅक रेसिपी. आज आपण करणार आहोत गोड मखाना, एकदम हेल्दी आणि tasty असं स्नॅक रेसिपी. त्यासाठी इथे मी पाच वाट्या मखाना घेतला आहे आणि हा मखाना आता आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, अगदी कुरकुरीत होईपर्यंत. गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची आहे, कारण मखाना खूप लवकर जळतो. त्यानंतर आता आपण पाक तयार करून घेऊया. पाक बनवण्यासाठी इथे मी साधारण एक सव्वा वाटी गूळ घेतलेला आहे बारीक चिरलेला. त्यात दोन चमचे पाणी घालायचं आहे आणि थोडंसं साजूक तूप घालायचं आहे. साजूक तुपामुळे मखाण्याला छान चकाकी येते. आता इथे चमच्याच्या सहाय्याने आपण कंटिन्यूस ढवळत राहूया. गुळाचा पाक तयार झाला की मग हे मखाणे आपल्याला यात घालायचे आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता कडेकडेनी गुळाच्या पाकाला बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हा पाक तयार झालाय की नाही हे एकदा चेक करूया. त्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये थोडं पाणी घेतलंय आणि हा गुळाचा पाक आपण त्यात घालून बघूया. जर याची छान अशी गोळी तयार झाली तर समजायचं आपला पाक तयार झालेला आहे गुळाचा. हे बघा, इथे बघू शकता. आता आपण भाजून घेतलेले मखाणे गुळाच्या पाकामध्ये घालूया. मखाणे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे, नाहीतर मग खाताना हे मखाणे असे चिवट लागतील, कुरकुरीत लागणार नाही. आता फक्त यामध्ये मिक्स करायचे आपल्याला गुळाच्या या सिरपमध्ये हे मखाणे, म्हणजे सगळीकडे त्याला गूळ लागला पाहिजे. आणि लगेचच एका ताटलीमध्ये हे मखाणे काढून घ्यायचे. मखाणे अतिशय गरम आहेत, त्यामुळे चमच्याच्या मदतीने आपण यांना ताटलीमध्ये पसरून घेऊया. आणि थोडे थंड झाले की हे मखाणे एकमेकांना जे चिकटलेले आहेत ते आपण सेपरेट करून घेणार आहोत. आणि एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही हे क्रंची स्नॅक केव्हाही खाऊ शकता. फक्त याला एअरटाईट कंटेनरमध्येच ठेवा, नाहीतर मग ते मऊ पडतील. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.